नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे टेस्टी उमा रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांना आवडणारी आणि अगदी पारंपरिक पद्धतीने केलेली अस्सल zhanzhanit chicken rassa भाजी. आजचा हा रस्सा इतका दमदार आणि तरीदार होणार आहे, याची चव तुमच्या जिभेवर रेंगाळत राहील. म्हणून व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत नक्की बघा, कारण मी या व्हिडिओमध्ये अशा काही खास टिप दिल्या आहेत ज्याच्यामुळे तुमचा रस्सा नेहमीच परफेक्ट बनेल. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरू करूया. तर सर्वात अगोदर मी येथे अर्धा किलो चिकन हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. चिकन हे आपल्याला या पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आणि चिकन हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर या चिकनला आपण हळद मीठ हे लावून घेऊया. चिकनला हे मॅग्नेट करून घेऊयात. तर या चिकनमध्ये मी येथे दोन चमचा इतकं मीठ हे टाकून घेते आणि अर्धा चमचा येथे आपल्याला हळद टाकायचे. हळद हे थोडं जास्तीचंच टाका. आता हे हळद आणि मीठ या चिकनला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे. प्रत्येक पीसेसला हळद आणि मीठ हे लागलं पाहिजे. चांगलं असं मी हळद आणि मीठ चिकनला हे लावून घेतलं. आता यावर झाकण ठेवून किमान आपल्याला सात ते आठ मिनटं हे बाजूला ठेवून द्यायचे. असं केल्याने काय होतं तर मीठ आणि हळद हे चिकनमध्ये चांगलं मुरतं, चिकनच्या भाजीची चव दुपटीने वाढते. सात ते आठ मिनिटानंतर जाड बुडाची कढई आपल्याला गॅसवर ठेवायची. गॅस चालू करून यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार म्हणजे दोन टेबलस्पून इतकं आपल्याला यामध्ये तेल हे टाकून घ्यायचे. तेल थोडंसं असं गरम झालं तर त्यामध्ये आपल्याला आपण मॅग्नेट करून घेतलेले चिकन यामध्ये टाकायचे आणि तेलामध्ये हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर लगेचच रस्सा तुम्ही बनवू शकता, पण मॅग्नेट करून ठेवल्याने त्याची चव वाढते, त्यामुळे मॅग्नेट हे करून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला किमान पाच ते सात मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात ही टाकायचं नाही. पाणी न टाकता आपण मीडियम हीटवर हे सात ते आठ मिनटं वाफलून घेणार आहे. चिकन हे वाफेवर शिजते तोपर्यंत आपण दुसरीकडे या भाजीसाठी वाटण हे बनवून घेऊया. रेसिपीची खरी जाण आहे या मसाल्यात. तर आता आपण या रश्श्यासाठी वाटण तयार करूया. तर येथे मी अर्धी वाटी खोबरे घेतलेले आहे.
वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, दोन टोमॅटो मी मधून कट करून घेतले, एक चमचा जिरे आणि आपल्याला दोन मीडियम आकाराचे कांदे अशा मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायचे, कारण की आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो हे मोठ्या आकारामध्ये कट करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अगोदर आलं आणि लसूण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. येथे वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि अर्धी वाटी येथे मी सुकं खोबरं घेतलेले आहे. सुकं खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं देखील घेऊ शकता. अशा उभ्या आकारात मी पातळ असे कट करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. आता यामध्ये आपल्याला एक चम्मच हे जिरे टाकायचं आहे. येथे आपल्याला सेपरेट सेपरेट हे वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आपण सर्व हे अगोदर वाटून घेऊया. यामध्ये जरासुद्धा पाण्याचा थेंब न टाकता असं बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर एका वाटीमध्ये हे आपण काढून घेऊया. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेले दोन मीडियम आकाराचे टोमॅटो यामध्ये टाकायचे आणि हे बारीक असं आपल्याला हे याची प्युरी हे बनवायची. आपण जे जे वाटण बनवलं ना ते सेपरेट भांड्यामध्येच ठेवायचे. हे टोमॅटोची प्युरी वेगळ्या भांड्यामध्ये. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन मीडियम आकाराचे कांदे आपल्याला टाकून बारीक करून घ्यायचे. पहा, शक्य होईल तितकं आपण हे बारीक करून घेतले. हे सर्व एकत्र मिक्स करून नाही घ्यायचं, आपल्याला कढईमध्ये फोडणी देताना हे एक एक करून टाकायचे. चिकनच्या रश्श्यासाठी वाटण होईपर्यंत एकीकडे चिकनसुद्धा छान असं वाफवलेले आहे. आपण चिकन छान असं शिजलेले आहे. चिकन शिजलं का नाही आता हे आपण पाहूया. चिकनचे दोन तुकडे होत आहेत, हे पहा. तर येथे आपले चिकन छान असं शिजवलेले आहे. तर हे एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये आपण हे सेपरेट काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला आपण तयार केलेले वाटण टाकून भाजी बनवायची आहे. सेपरेट भांड्यांचा आपल्याला इथे वापर करायचा नाही. त्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून हे तेल टाकायचं. तेल हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल हे अर्धा मिनटं चांगलं तापून घ्यायचं. तेल हे छान असं तापून घेतल्यानंतर अगोदर यामध्ये आपल्याला कांदा ह्या वाटून घेतलेला यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचं आहे. चांगला असं आपल्याला हे कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. आपण बनवून घेतलेले जे वाटण आहेत ना ते सर्व कच्चे असल्यामुळे हे आपल्याला परतून घेणं गरजेचं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे.
म्हणजे साधारणतः एक दीड मिनटं कांदा हा मंद आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचे, म्हणजे गॅसची हीट लो टू मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर दीड मिनटानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटोची आपण बनवून घेतलेली प्युरी टाकायचे आणि ते सुद्धा या कांद्याबरोबर आपल्याला साधारणतः एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचे. तर टोमॅटो आणि कांदासुद्धा आपण छान असं तेलामध्ये परतून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुकं वाटण यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. अद्रक, लसूण, खोबऱ्याचं वाटण यामध्ये टाकायचे. आता आहे ना कमीत कमी तीन ते चार मिनटं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, याच्यामुळेच रस्स्याला चव येते. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला साठवणीचा मसाला यामध्ये टाकायचा आहे. तर येथे मी साडेतीन चम्मच घरगुती काळा तिखट यामध्ये मी टाकत आहे. तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर देखील टाकू शकता आणि बरेच काही मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे कच्चा मसाला, गरम मसाला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले यामध्ये ॲड करू शकता. आता काळा तिखट टाकून आपण चांगले हे मिक्स करून घेऊया या मसाल्यांमध्ये. तर हे मसाले चांगले शिजण्यासाठी मी इथे अर्धी वाटी हे पाणी टाकत आहे आणि पाणी टाकल्यानंतर हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचे. म्हणजे पाणी टाकल्याने छान असे मसाले शिजतात आणि या मसाल्यांना तेलसुद्धा सुटतं. पाणी टाकल्याने तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा आता ही चिकनची ग्रेव्ही खूप छान दिसत आहे, खूप छान झालेली आहे. आता यामध्ये ना आपण वाफून घेतलेले चिकन यामध्ये संपूर्ण टाकून घेऊया. वाफवलेले चिकन यामध्ये टाकल्यानंतर चिकन चांगलं परतून घ्या. चिकनला मसाल्याची चव लागली पाहिजे. चिकन हे एक ते दीड मिनटं हे परतून घ्यायचे. चिकन थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी हे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी हे टाकून घ्या. मी येथे दीड ग्लास हे पाणी टाकते. आता चिकन आहे ना हाय हीटवर आपल्याला शिजवून घ्यायचे, एक उकळी आणून घ्यायचे. छान अशी चिकनच्या रस्स्याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस हे मीडियम हीटवर ठेवूया आणि मीडियम हीटवर आपण हे शिजवून घेऊया. म्हणजे किमान तीन ते चार मिनटं हे आपण मीडियम हीटवर शिजवूया.
हे पहा, चिकन छान शिजले आहे. रस्स्यावर किती छान, किती झकास तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा किती सुंदर रंग, अप्रतिम सुगंध आणि घरगुती चव. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा जिरा राईससोबत नक्की एन्जॉय करा. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला खाली कमेंट करून कळवायला विसरू नका. मला तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आवडतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी मस्त रेसिपीजसाठी आपल्या टेस्टी उमा रेसिपी या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि चमचमीत रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा, मजेत राहा. धन्यवाद.